आहा, काय झालं बापा तुले? आ, तू चांगला तर आहे ना? आई, अरे देवा, अरे बापरे, काहून एवढं पोट दुखून राहिलं? बापरे, काही सुचूनच नाही राहिलं, लय पोट दुखू राहिलं. आई, आई, काय झालं व छाया? काय झालं व? काहून गल्ला करून राहिली? आई, आई, काय झालं? आई, आई, माय लय पोट दुखून राहिलं. आई, लय पोट दुखून राहिलं आणि जोरा जोरानं पोट दुखून राहिलं. काय पोट दुखून राहिलं? अहो, मग काही तुझ्या भाषे औषध असेल ना, डॉक्टरांना देईल ते घे ना. नाही आई, पोट दुखायची गोडी नसते देत डॉक्टरीन. तसंच दुखून राहिलं पोट आई, लय दुखून राहिलं. काल त्या भंडाऱ्यातली भाजी गिजी खाल्ली तिखट आहे, त्याला दुखत असेल नाही तर मग हं? संडासला जा वाटते काय, उलटी करा वाटते काय? नाही आई, तसं काही वाटून नाही राहिलं, फक्त दुखून राहिलं, लय जोरान दुखून राहिलं. सांग बाई, आता एक काम कर, तुझ्या खोलीत जाय आणि अंग टाक बरं, अंग टाक. दगदग दगदग झाली ना वा, भंडाऱ्याचं त्याच नाव काढलं होतं. दगदग झाली तुले. किती म्हटलं तर काम पुरतेच छाया घरातल्या घरात, खालीवर पाय पडते, चढणं उतरणं. हं? जरा आरामशीर आरामशीर चालत जाय आता, दगदग नको करू आता. दगदग झाली तुले, दगदग झाली लय. हम्म, नाही आई, नाही, आ, नाही, तसं काही नाही, दगदग गिगदग नाही झाली. रोजचे काम होते, उलट रोजपेक्षा कमी होते ना, अन पण तरी काहून दुखून राहिलं काय माहीत. नाही व, अन काही झाल्याशिवाय कसं काय दुखीन व? अन तू जास्त दुखलं की मग दवाखान्यात जाऊ आपण. जास्त जोरात दुखत राहिलं, दुखत राहिलं काय? हां, सांग मला तसं, नाही तर आता चाल मग, आता दवाखान्यात जाऊ. हम्म, जास्त जोरात दुखून राहिलं आई, दुखून राहिलं, पण लय दुखून राहिलं, मला समजून नाही राहिलं. काय झालं? काय झालं हो ताई? काय झालं तुम्हाला? अहो काही नाही, तिचं पोट दुखून राहिलं. हं, दगदग झाली ना व काल काय म्हणा, त्यांना दुखत अशीन. काल दगदग झाली? काहीच तर काम नव्हतं काल. हं? भंडारा होता, दोन टाइम स्वयंपाक नाही करायला लागला, दगदग कायची झाली? नाही व, होते ना घरी कार्यक्रम म्हटलं की लय काम पुरते. आणि एक दिवस पहिले बी तिले आवर चिवर हे ते तिथे वेळेवर आल्या. हं, दोघी जणी वेळेवर आली तू. काय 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 तुम्हाला काय नेट लागला? तिला दगदग झाली ना. हं, दोन जीवाची आहे, त्यातल्या त्यात ते नाजूक आहे, म्हणून तिचं पोट दुखून राहिलं. तसं काही नाही आहे, वेळेवर आलो तर मग आम्हाला कामं बी तेवढेच करायला लागले मागून येऊन. आणि तसं बी लाता गीता मारल्या असेल लेकरांना पोटात, म्हणून बी दुखते पोट. लाता मारल्या की पोट दुखते. आता नाही बाई, तुला कसं माहीत? तुला कसा काय अनुभव आहे? तुला काय लेकरं व्हायला आहेत काय? मला काय लेकरं व्हायला असतील आई बोलता काय? पण असं म्हणतात मोठ्या बाया, मी ऐकेल आहे. हं, तुम्हाला अनुभव नाही काय? तीन तीन चार चार पाच पाच लेकरं झाले ना तुम्हाला, अनुभव नाही का तुम्हाला या गोष्टीचा? मी तेच तर म्हणून राहिली मग की मला एवढं नाही आठवलं एवढं, पण तुला बरं आठवलं व. हं, मला पाच पाच लेकरं झाले पण मला नाही कधी असं काही झालं. तुला बरं समजते यातलं सगळं काही आजीबाई वाणी.
हं, त्यात काय आहे मग समजायसारखं काय आहे त्याच्यात? तुम्हाला समजत नाही म्हणून काय झालं? मला असं ग- आमच्या ग- गल्लीतल्या बाया गोष्टी करत तर मी तिथं बसेल असं, मी ऐकू असं दोन जीवाच्या बाईच्या, तर मला माहीत आहे अं, असंच आहे ते. छायाताई काही नाही दुखत गिखत, तुम्हाला वाटते दुखते म्हणजे दुखत नसते. लेकरू पोटात फिरलं तसं होत असते. कोणाला विचारा कधी तुम्ही, आपल्या आईला नाही समजत सासूबाईले आपल्या, पण दुसऱ्या बाईले विचारा एखाद्या चांगल्या चांगल्या बाईले विचारा, हुशार बाईले चांगल्या. हो बाई हो, हुशार बाईले विचार एखाद्या हुशार बाईले, हुशार त्यासारख्या हुशार हुशार काय मारायला सांगा फक्त तुले. मी कोणती काय तिकून इकडे टल्ले मारत राहतं. हा कामाला झाकान उभी बोंब आहे. हं? शिल्लक बोलायला सांगा तुला फक्त, शिल्लक बोलायला, शिल्लक वानाची. जाय हो छाया जाय, आराम करते या खोलीत आराम कर. आणि पायाखाली दोन उस्ते घेजो. हं? पायाखाली उच्च घेजो, डोक्याखाली उस्ती घेऊ नको. जाय आई. हो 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 जातो जातो. हा बाय, आवड जीवावर सुचू नको दुख. हं? जीवावर काही काढू नको. जास्त कधी दुखलं तर सांग मला, दवाखान्यात जाऊ मग आपण. अ- हो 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 सांगतो ना. पाहिलं जसं माझ्या मनाला वाटलं होतं तसंच झालं. वाटलंच होतं मला, वाटलंच होतं की बरोबर हे सगळं भंडारा गिंडारा सगळं झालं म्हटलं की सगळे कामं पाहून म्हटलं छाया बिमार पडीन आणि आता हे लाईनी देरानी माई भुरकून नवऱ्यासंग गळ्यावर बसून चालली जाईन. मग मी उरली मी मोलकरीण या घरातली कामं करायले, नाटक्या वानाच्या नेहमी नाटकं करत राहते. हं, कामाय धाकाने तिकडे पळते. मीच काय कामं करू एकटी या घरात? मी का ठेका उचलला का या लोकांचा कामं करायचा, बोलणे खायचा? हं, मी नाही करत तिकडे टप्पर यायचं.
ताई, चहा झाला का हो?
कोणाला पाहिजे होता चहा? तुला पाहिजे होता का?
नाही हो, मला नाही, यांना पाहिजे होता. तुम्ही म्हणा ना मी चहा ठेवून राहिली, चहा ठेवून राहिली चहा ताईसाठी, तर मग म्हटलं झाला का, मग त्याच्यातला थोडासा याला यांना पण दे जा. आता यांच्यासाठी कुठे ठेवत बसू मी, त्याच्यातला दे जा. आता यांची असं आहे वेळेवर निघायचं आहे, म्हणतात की चहा ठेव चहा ठेव. म्हटलं थांबा, प्रियंका ताई ठेवूनच राहिल्या म्हटलं चहा ताईसाठी, तर त्याच्यात आणतो म्हटलं तुम्हाला अर्धा एक गोड असला तरी चालते थोडासा द्या बरं. आता काही ठेवत नाही मी, जायला वेळ होऊन राहिला ना तिकडे आम्हाला.
बापा बापा वेळ होऊन राहिला असं का सात समुंदर पार चालली का तू? वेळ होऊन राहिला तर हं? जेव्हा पाहिलं तेव्हा अंग चोरतं कामासाठी, जेव्हा पाहिलं तेव्हा अंग चोरतं. मी काय मोलकरी नाव का या घरातली? हां, आली की मस्त आयती वैती येतं, हात बांधून उभी राहतं. हां, आणि मग मस्त जेवली खाली की नवऱ्या संग चालली जातं. हां, काही कामधंदा आहे की नाही? तू या घरची सूनच आहेस ना? काय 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 ते छाया बिमार आहे आणि तू काय, तुला काय झालं? तू काय धाड भरली? थांब सांग ना नवऱ्याने की खूप मोठे कामं पडले भंडाऱ्याचे, आवर चिवर एकटी प्रियंका ताई काय काय करणार आहे? नाही येत मी, दोन तीन दिवसांनी येईन. सांगू शकत नाही का तू असं?
बापरे ताई, तुम्ही कशा भाषेत बोलून राहिला माझ्यासोबत?
बापा कशा भाषेत म्हणजे तू काय काय कुठची काय काय कुठची कलेक्टर लागून गेली काय? कुठची राणी आहेस काय तू? राजाची राणी आहेस काय? हा, कशा भाषेत बोलून राहिलाय? मोठी आहे म्हटलं मी, समजलं काय? हां, चालली मोठी, कशा भाषेत बोलून राहिल्या आधी.
ताई, तुम्ही डोक्यावर पडल्यासारख्या गोष्टी का बरं करून राहिले? हा, डोक्यावर पडलाय का तुम्ही? काही बोलून राहिले, मी ऐकून राहिली म्हणजे जेव्हा पाहिलं तेव्हा मला बोलत राहता. मी काय लहान आहे म्हणजे मला काही मान मर्यादा आहे की नाही? तर तुम्ही तुमचं ऐकत बसू मी काय काय कोणा मंदिरातला घंटा आहे का, ज्यांना पाहिलं त्यांना वाजवला, ज्यांना पाहिलं त्यांना वाजवला? वा रे वा, काही डोकं आहे की नाही तुम्हाला? जो आला तो मला बोलते, जो आला तो मला बोलते. काय केलं मी असं? कधी पाहिलं तुमचा राग असते माझ्यावर, कधी पाहिलं तुमचा राग असते, कधी पण तुमचं ऐकूनच घेते मी. काय केलं मी असं? मी काय काही काम करत नाही का घरातले? काहीच काम करत नाही का मी?
बापा, काय काम करतो तू? काय काम करतो तू? हात बांधून उभी राहते जेव्हा पाहिली तेव्हा. हां, कोणी आवाज देत असले की सासू आवाज देते तर प्रियंका, सासरा आवाज देते तर प्रियंका देते, सगळे आवाज देतात तर प्रियंका देते. तू करतं काय सांग ना, तू करतं काय? तू कधी वेळेवर येतं, अंग चोरतं कामाले, करतं काय तू? काय करायचं काम पडतं तुले? भांडे घासतं, झाडून काढतं, धुणं धुतं, हं? साहेबींसारखी उभी राहतं, हो बस काय मारत.
ताई, तुम्ही अति बोलून राहिले आता मला. माझ्या होबास काय गिबस काय काढून राहिले तुम्ही काय? हां, साहेबींसारखी उभी काय राहत तुम्ही? मा- मा- माझी स्टाईलच ती आहे. मी मी तशी साधीपासून कपडे वेअर करते, माहिती आहे ना तुम्हाला? मला असं साधं सिंपल साड्या नाही आवडत. आवडते मला असं हायफाय साड्या घालायला आणि आहेत ना माझ्याकडे म्हणून घालते मी. पण मी काय शिष्टवांना कोणाला गोळी ना मारते. मी काय या साड्यांवर काम करत नाही काय घरातले? हं? आणि तुमच्यासारखा ताल नाही तोडत म्हटलं मी. तुम्ही किती ताल तोडे धंदे करता, कधी ड्रेस घालता, कधी जीन्स घालता, कधी गॉगल लावता, टोपी घालता. मी तसं करत नाही येळपट धंदे.
तुले काय अधिकार आहे व? तुले काय अधिकार आहे माझ्या माया काढायचा? मी टोपी घालो, गॉगल घालो, जीन्स घालो, काही घालो, तुला काय घेणं नाही माझ्यासोबत? काय घेणं नाही तुले? म- मला आवडते, माझ्या नवऱ्याला आवडते, तुला काय करावं लागते?
तुम्हाला काय घेणं देणं आहे माझं काढायचा? मी साडी घालो, काही घालो, काही घालो, तुम्हाला काय घेणं देणं आहे? मी हाय फाय राव, हात बांधून राव, कशीही राव, माझ्या नवऱ्याला आवडते ना, मग तुम्हाला काय घेणं देणं आहे माझ्या माझ्या पर्सनल लाईफमध्ये बोलायचा? काय घेणं देणं आहे तुम्हाला?
बापरे, किती वरचढ झाली तू, किती वरचढ झाली, किती व- वरचढ बोलून राहिली तू जेठानीले. मानपान दुरली की नाही देऊ राहिली काही? मी जेठानी आहे म्हटलं ती.
हे पाताई, मी तुम्हाला माझ्या बहिणीसारखं समजत होती, पण तुम्हाला चांगलं राहता येत नाही माझ्यासोबत. हा, जेठानी आहे, जेठानी आहे, जेठानी आहे, जेठानी आहे, मग काय डोक्यात हागणार आहे का माझ्या? तुम्ही किती मानपान करता पाहिलं ना मोठ्यांचं, सासूला किती मान देता पाहिलं ना तुम्ही? हा, धड सासूशी बोलत नाही, धड नवऱ्याशी बोलत नाही, चालल्या मोठा मला मानपान शिकवायला. पहिले स्वतःच पहा म्हणलं, स्वतः किती मानपान देता दुसऱ्याला, तर दुसऱ्याकडून मानाची अपेक्षा करता. तुम्ही तरी लोकांना मानपान देता का?
बाप रे, मला वाटतं तुला बोलताच नाही येत काय? हं? तू तर लय आहे व खालमुंडी पाताळ दुंडी जबरवानाची, किती बोलून राहिली हो तू.
काय बोलली मी? काय बोलली काय मी असं? खरं बोलली म्हणून तुम्हाला मिरची लागली माझी.
अव काय झालं वा? काय झालं वा? कोणाला भांडण करू लावो तुम्ही? हा, बरं झालं तुम्ही आल्या आणि तुमच्या कानानं ऐकलं, नाही तर माझ्यावर कोणी विश्वास नसता केला. पा पा पा, तुमची लाईन सून पा, खाल मुंडी पाताळ दुंडी कशी बोलून राहिली पा मला.
काय लाईनी सुन पा आई, तुमची मोठी सुन पा, मधातली सुन पा तुमची कशी वरचढ आहे, तालखोरी निवड ताल करत राहते.
ओय, शिल्लक नको बोलू, समजलं ना?
शिल्लक नाही, मी खरं बोलली खरं.
थांबता काय दोघी बी? थांबता काय? हा, काय झालं तुम तुम्हाला सांगता का कोणी? काय झालं हो तेजस्विनी, काऊन एवढे भांडणं करायली तू? लहान आहे ना.
आई, भांडण मी नाही केलं, भांडण यांनी केलं. याच भांडगोड आहे जे तशी भांडत राहतात. तुमच्याशी मागं किती भांडला होता, तुम्ही बेशुद्ध झाल्या होता. यांना भांडणाची सवयच आहे भांडगोळा आणायची.
तुम्हाला अरे तुरे बोले, अरे तुरे बोले तुम्हाला.
इथं तुम्हाला आरेतुरी बोलली, तुम्ही सासूला आरेतुरी बोलता. सासूचा मानपान नाही करत तुम्ही. चालल्या मोठा मला शिकवायला. स्वतः पाहा पहिले, स्वतः स्वतःचं पाय ठेवलं झाकून आणि लोकांचं पाहिलं वाकून. स्वतःचं पाहिलं पाहिजे पहिले माणसानं, स्वतः आपण किती शरीफ आहे तो.
अहो थांब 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 तेजस्विनी, काय झालं बा प्रियंका, झालं काय?
थांब आई, मी सांगते तुम्हाला, या सर्व खोटंच सांगतील. आई, फक्त यांना इतकंच म्हटलं की ताई तुम्ही चहा छायाताईसाठी चहा ठेवून राहिला होता, त्याच्यातला थोडासा चहा देता का म्हटलं यांना. मी काही ठेवत नाही म्हटलं, आता आम्हाला जायला उशीर होते म्हटलं अकोल्याला. ते- त्याच्यावरून मला इतके बोलले का, तुला कुठची महाराणी आहे काय, हात बांधून उभी राहतो, चांगल्या चांगल्या साड्या घालतो, कुठची कलेक्टर आहेस काय, कामं करत नाही. तुम्हीच सांगा ताई, माझ्या नवऱ्याला अकोल्यात नोकरी आहे म्हणून मी अकोल्यात राहतो. त्यांची कोण जडते माझ्यावर, माझ्या साड्यांवर, माझ्या एज्युकेशनवर, माझ्या नवऱ्यावर कोण जडतात का?
काय मी जडतो त्यावर? मी जडतो? अवय झिपरे, हा मी काय जडवत त्यावर? मी काय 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 तू काय कुठची काय हिरू नाही काय? आणि मी काय कुठची भिकारडी आहे का त्यावर जडवतो? आणि मी काय जडू त्यावर? अगं थुत्रे, तुला माहिती आहे का मी त्यावर जडली म्हणून कधी?
हम्म, आल्या का लाईनवर? हेच लायकी आहे तुमची, बरोबर लायकी करलं तुम्ही आता. जॉब आली त्या शिव्या देत राहता कोणाला पण, त्याची काही गंध गंध बोलत राहता, बोला सुद्धा मॅनर्स नाही आहे तुम्हाला. चालल्या मोठ्या.
हो बोलतो मी, देतो मी शिव्या. काय म्हणणं आहे तुझं? लायकी काढतो का मी? मी लायकी काढतो तू? चालती होय घरातून, लवकर चालती होय.
काय चालती वय? हं? काय चालती वय, काय चालती वय? तुमचं घर आहे काय हे? तुमचं घर आहे काय? माझं घर आहे म्हटलं, लग्न करून आली म्हटलं मी, माझा पण अधिकार आहे याच्यावर. हं, तुम्ही कोण मला चालती वय म्हणणार आहे? तुम्ही कोण मला घरच्या बाहेर काढणार आहे? चालल्या मोठ्या जॉब आहे तेव्हा लोकांना उद्धटसारख्या बोलत राहतात. काही मान नाही पान नाही काही नाही काही नाही. मी कोणी कुठचं डॉन आहे काय? हं? जॉबाचा ताल करता, वेगळं काय निघता, मग परत एकात काय राहायला येता, तमाशे काय करता? तुमच्या पूर्ण घर मागे पुढे फिरणार आहे काय? मी गेली म्हटलं अकोल्याला तर म्हटलं माझ्या नवऱ्यासाठी गेली म्हटलं, माझ्या नवऱ्याला नोकरी आहे म्हणून गेली, तुमच्यासारखी भांडणं करून नाही गेली. चालल्या मोठा शिकवायली, दोन कामं काय केले तर शांतपणा सांगून राहिला लोकांना.
पाहिलं कशी बोलते, पाहिलं? आता कोण तोंड चुप आहे तुमचं? आता नाही बोलून राहिलं तुम्ही. माझ्याकडे तुमचं तोंड बोललं चालते, सरक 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 चालते. मला तर म्हणत तुम्ही अरडा वरडा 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 बोलत राहता. हं, माझ्याकडेच तुम्हाला चक्कर येतात, माझ्याकडेच तुम्हाला दवाखान्यात ॲडमिट करायला लागते. आता कुठे गेली तुमची चक्कर? आता कुठे गेली तुमची तब्येत? आता नाही बोलून राहिला लाईन सुनी पुढे. आता कोण तुमची जीभ वळली? हं? आता कोण जीभ वळली तुमची? द्यान थुतरीत तिच्या सासू आहे ना तुम्ही, अधिकार आहे तुम्हाला. आता का हो? हा एक सगीन एक सावतर आहे काय? मी सावतर आहे का? ते दो दोन सख्खे आहेत, मी सावतर आहे ना? माझ्याकडेच लई तमाशे करता तुम्ही. बोला ना, बोला ना आता. बापा देवा परमेश्वरा, बापा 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 बापा, काय भांडणं करून राहिले दोघी दोघी. अ बाई तेजस्विनी, तू तर समजदार आहेस ना माय, शिकायला सवरला आहेस ना. जाय ना माय बाई, जाय ना माय तिकडे. असं म्हणून म्हणून डोक्यावर घेतली तुम्ही तिले. तू शिकेल सवरला आहेस ना माय, समजदार आहेस ना, म्हणजे मी अडाणी आहे, अडाणी आहे मी. अ बापा, तुले कोण अडाणी म्हटलं बापा? तुले कोण म्हटलं अडाणी? ती अशी बोलली तरी का मी?
घुमून फिरून तर मायावर आली ना. ती काही शिके तिला शिकेल सरेल म्हणता म्हणजे मी एवढा नाही, मला काही समजत नाही, मला काही डॉक्स नाही. नाही, बरोबर आहे ना, माझा नवरा झांबल्या भोकाचा आहे ना, म्हणून मा- मला काही किंमत नाही आहे घरात. जिचा नवरा झांबला असला की नाही त्या बाईला घरात किंमतच नसते. जिचा नवरा नोटा कमावते, चांगला हुशार असला की नाही, तिला घरात किंमत असते. हे तेवढी सत्य परिस्थिती आहे, समजलं? जिच्या नवऱ्याची चालते की नाही भाई, त्या बाईची घरात बी चालते. माझा नवरा हेमडा मेमडा आहे ना, म्हणून मला किंमत नाही आहे. त्या दोघीचे नवरे हुशार आहेत म्हणून त्याला किंमत आहे, माणसाला किंमत नाही आहे. मी कितीही राब राब राबीन कष्ट करीन पण तरी मला किंमत नाही आहे या घरात. किंमत फक्त या दोघीली आहे. तर याचे नवरे पैसे कमवतात, नोटा कमवतात, म्हणून सगळं समजलं मला. काही कोणी माय नाही, बाप नाही, सासू नाही, सासरा नाही, कोणी नाही, सगळं पैशाच्या मागे फिरणारी दुनिया आहे. ओय प्रियंका, कशी आहे हो तू? कशी आहेस हो? अगं.
जाऊ द्या, जातात तर त्यांच्या मागे मागे नका जाऊ. ते सोय पडली त्यांनी नेहमी तमाशे करायची. किती तमाशे केले हं? जेव्हा पाहिलं तेव्हा त्यांनी वाटलं चांगलं राहतं चांगलं राहतात, त्याला वाटलं वाईट राहतं वाईट राहतात. त्या- त्यांच्या म्हटल्याप्रमाणे चालणार आहे का आपण? तर नाही राहत म्हणा आम्ही चांगलं. हा ना, मागं मागं काही नाही काही नाही. किती तमाशे केले यांना. आपण पोटातच घेतली गुन्ही यांची, आता नाही खायची पोटात.